तर ठाकरे बंधूंच्या एकीनं महाविकास आघाडीची एकता धोक्यात आली आहे का अशा चर्चा सध्या रंगू लागलाय. कारण ठाकरेंनी काँग्रेसचा अपमान केलाय असं chandrashekhar bawankule यांनी म्हटलं. विधानसभेला काँग्रेसचं मोठं नुकसान झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. ठाकरेंनी जिद्द करून जास्त जागा घेतलेल्या आहेत असंही त्यांच्याकडून स्पष्ट केलं गेलंय. दोन्ही ठाकरेंसोबत काँग्रेस जाणार नाही असं त्यांनी सांगितलं असं मुनगंटीवार यांनी म्हटलं.
नाही, ज्या पद्धतीचा अपमान काँग्रेस पार्टीचा उद्धव ठाकरेंनी केला आहे, नेहमीच अपमान केला आहे, आणि त्यामुळं काँग्रेसला अपमानित करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आता काँग्रेस पार्टीने विचार करायचा आहे की त्यांना किती अपमानित व्हायचं, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही आहे. पण काँग्रेस पार्टीचं मोठं नुकसान मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेसोबत युती केल्यानंतर झालं आहे.
काँग्रेसनी तर जे मी तुमच्या चॅनल्सवरून बघितलं की काँग्रेसनी सांगितलं की हे दोघे बंधू एकत्र आले तर आपण यांच्यासोबत जायचं नाही. त्यामुळे प्रश्न या मुद्द्याचा निवडणुकीत किती फायदा होईल यापेक्षा अशा वातावरणामध्ये कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मला वाटतं महत्त्वाचं आहे.
काँग्रेसचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस हे मराठीच्या प्रश्नापासून दूर जाणार आहे का? हा आमचा एक साधा प्रश्न सगळ्यांना असतो. किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, डावे पक्ष आहेत. आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मातृभाषा मराठी आहे. आपल्या महाराष्ट्रावर बाह्य भाषेचं आक्रमण होऊ नये यासाठी या महाराष्ट्र काँग्रेसचे सगळे मराठी नेते आमच्याबरोबरच राहणार ना आंदोलनामध्ये, किंवा आहेतच ते. त्याच्यामुळे ती चिंता इतर कोणी करण्याची गरज नाही. मराठीच्या प्रश्नावर आम्ही सगळे एक आहोत आणि राहू.